लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 ऑगस्टच्या भागामध्ये इकडे आता कलाच्या मंगळागौरीची तयारी चालू असते. ज्या वेळेला कलाच्या मंगळागौरीची तयारी चालू असते तेव्हा आबा म्हणतात, अगं रोहिणी, तुझ्या पण सुनेची मंगळागौरी आहे ना, कुठे आहे मा तुझी सून? तुझी सून काही खाली यायला मागतच नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, काही नाही, रूममध्ये आपल्या ती बसली असेल, अंजू जा बरं तिला बोलवून घे. त्यावरती अंजूला आबा म्हणतात, थांब अंजू, अगं रोहिणी तुझी सून आहे ना ती, तुझी सून आहे तर तू बोलवायला जा ना, अंजू इथली कामं करेल, काय चाललंय तुझं? यावरती आता मात्र इकडे रोहिणी चिडते आणि या आबांचं नेहमीच काहीतरी वेगळं, ह्यांना कधी कुणाचा पुळका येईल काही सांगताच येत नाहीये. आता त्या नैनाला बोलवायला मी वरती जाऊ का आणि ही अंजू गेली तर बिघडणार आहे का? पण नाही, डॅडांचं नेहमीच काहीतरी विचित्र काम असतं, मला तर काही कळतच नाहीये दरवेळेला माझ्यावरती काय हे करतात ते. आणि नैनाला बोलवायला न जाता रोहिणी तिकडेच ठिय्या मांडून बसते. पण तितक्यात नैना खाली येते. नैना खाली येते आणि रजनी म्हणते, हे घ्या, नैनाच आली. त्यावरती नैना म्हणते, हे काय, तुम्ही माझ्याबद्दल गॉसिप करत होतात का? यावरती रजनी म्हणते, तुझ्याबद्दल आणि गॉसिप कशाला आम्ही करू, अगं आम्ही तुझ्याबद्दल बोलत होतो, पण तुझी मंगळागौर आहे ना, त्या मंगळागौरेबद्दल बोलत होतो. त्यावरती आता मात्र इकडे नैना म्हणते, काय मंगळागौर आणि माझी? पण तितक्यात रजनीच्या लक्षात येतं, आबा अहो असं कसं, नैना प्रेग्नेंट आहे ना, मग त्यामुळे आपण तिची मंगळागौर नाही ना करू शकत. कसं आहे ना, प्रेग्नेंट बायका मंगळागौरीची पूजा करत नाहीत, त्यामुळे आपण या वर्षी तरी नैनाची मंगळागौर करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र रोहिणी सांगते, ठीक आहे, नैनाची मंगळागौर तुम्ही करू शकत नसलात तरी कलाची मंगळागौर करा, कारण कसं आहे ना, कलाचं हे पहिलं वर्ष आहे, काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला कलाची मंगळागौर करायलाच पाहिजे. असं म्हणत कपटी रोहिणी आता या मंगळागौरी सुद्धा काहीतरी डाव असल्याप्रमाणे बोलत असते आणि ती नैनाला न हे करता कलाचीच मंगळागौर करण्याचं अगदी प्रेशराईज करते. त्यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, मग आपल्याला कलाची मंगळागौर करायलाच पाहिजे. आणि तसंही म्हणजे नैनाची मंगळागौर करण्यात तसं काही हे नाहीये, कारण प्रथेच्या नावाखाली तिकडे सगळा उत्साहच आहे ना, कोणत्या प्रथा कोणते संस्कार तिने अगदी योग्य पद्धतीने पाळलेत असं म्हणत आबा नैनालाच एकदम चपराक टोमणा मारतात. नैना विचार करते, हे आबा न म्हातारे झाले तरी टोमणे मारायचं काही सोडत नाहीयेत, आता काही गरज होती का मला टोमणा मारायची? ती कलाची बाजू घेऊन मला टोमणा मारायचा एक संधी आबा सोडत नाहीत असं म्हणत नैना चिडचिड करत असते आणि या सगळ्याचा मी बदला घेणार असं पण मनातल्या मनात विचार करते. आबा म्हणतात, ठीक आहे, एक काम करा, आपण ना सगळ्यांनी लवकरात लवकर मंगळागौरीची व्यवस्था करूया आणि सरोज जबाबदारी तू घे बरं का, आमंत्रण देणं बाकी काय हवं नको बघणं ही सगळी जबाबदारी तू घे. यावरती सरोज कुठली ऐकायला, सरोज चिडते आणि आबा तुम्हाला माहिती आहे या दोघींची पण मंगळागौर करण्यामध्ये मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये, मला इंटरेस्ट नाहीये, मी काही याच्यात लक्ष घालणार नाही, माझ्याकडे कोणतीही जबाबदारी सोपवू नका, मुळातच हिला मी सून मानत नाही तर हिच्या मंगळागौरची मी तयारी का करेन असं म्हणत आता सरोज उद्धटपणे बोलत आबांचं म्हणणं टाळत ती आता मंगळागौरीची तयारी करायला नकार देते आणि तिकडून ताडताड निघून जाते. आता मात्र इकडे रजनी बाजू सावरण्यासाठी म्हणते, आबा तुम्ही कसलीही काळजी करू नका बरं, मी आहे ना. मंगळागौरीची जी काही तयारी करायची ती फक्त मला सांगा, मी सगळी तयारी करेन, आमंत्रण देणं काय हवं नको, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. असं म्हणत बिचारी आता रजनी आपल्याकडे सगळी जबाबदारी घेते, जेणेकरून कलाची मंगळागौर व्यवस्थितरित्या साजरी व्हावी. आणि त्यानंतर आबा म्हणतात, हे बघ, खरेंच्या घरी फोन करायला पाहिजे आणि त्यांना आमंत्रण द्यायला पाहिजे, त्यांना आमंत्रण करून बोलवायला पाहिजे ना, व्याही आहेत ते, त्यांनी सुद्धा मंगळागौरीला येणं आवश्यकच आहे. असं म्हणत आबा आता रजनीला फोन करण्यासाठी सांगतात. तोपर्यंत इकडे आता काजूने सामान आणल्यामुळे त्याच्यामध्ये खारी सुद्धा आणलेली असते आणि काजू खारी खात असते आणि आहा हा, खारी आणि चहा खाण्याचा आनंद काही वेगळाच आहे. कित्येक दिवसांनी खारी खाते, मला तर ही खारी खूपच आवडते असं म्हणत खारी चहाचा आस्वाद घेत असलेल्या काजूला इकडे आता संगीता सांगते, हो ठीक आहे, मी दर महिन्याला तुझ्या बाबांना सांगेन की 30 रुपये बाजूला काढा, म्हणजे महिन्यातनं एकदा तरी तुला खारी खाता येईल. यावरती काजू म्हणते, ते जाऊ दे ग, मला आत्ता खारी आहे ना ती खाऊ दे. असं म्हणत छानपैकी गप्पा गोष्टी चालू असतात, दोघे जणी चहा घेत असतात आणि त्याच वेळेला इकडे आता फोन येतो रजनीचा. फोन म्हटल्यावर ती संगीता थोडीशी गडबडते, कारण त्या दिवशी इकडे सरोजने फोन करून चांगलीच खरडपट्टी काढलेली असते, त्यामुळे आत्ता फोन का आला, काय झालं असेल, कलाच्या सगळ्याकडे नीट असेल ना की काही गोंधळ झालाय असा विचार करत घाबऱ्या घुबऱ्या होत आता ती फोन उचलते आणि म्हणते, काय झालं, काही प्रॉब्लेम आहे का? यावर ती रजनी म्हणते, नाही हो, प्रॉब्लेम कसला, काही प्रॉब्लेम नाहीये, मी फक्त तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी कॉल केलाय. यावरती संगीता म्हणते, आमंत्रण, कसलं आमंत्रण? तर रजनी सांगते की अहो तुमची मुलगी कला हिची पहिली मंगळागौर ना, तर ही मंगळागौर आम्ही साजरी करणार आहोत, तर तुम्ही नक्की यायचं. असं म्हणत आता इकडे मंगळागौर साजरी करण्यासाठी आता संगीताला आमंत्रण दिलं जातं. या सगळ्यामध्ये संगीताला आमंत्रण दिल्यावरती मग मात्र संगीता खूप खुश होते, तिच्या मनातलीच इच्छा पूर्ण झालेली असते, कारण मंगळागौर करायची हे तिने दिनकरला बोलून दाखवलं असलं तरी पैसे नसल्यामुळे मंगळागौर कशी काय साजरी करणार हा मात्र त्यांच्यासमोर प्रश्नच असतो, म्हणून दिनकरने नकार दिलेला असतो. आणि त्यातच कलाची मंगळागौर आता चांदेकर धूमधडाक्यात साजरी करणार म्हटल्यावरती संगीताला खूप आनंद होतो आणि ती आपल्या मुलीला सांगते, अगं कलाची मंगळागौर आहे, आपल्याला बोलवलंय, बरं झालं. असं म्हणत असतानाच तिकडे दिनकर येतो. दिनकर आल्यावरती तो म्हणतो, काय ग संगे, काय झालं? यावरती संगीता म्हणते, आपण काल विषय काढला होता ना मंगळागौरीचा, तर मंगळागौरीचं चांदेकरच मंगळागौर करतायत. यावरती दिनकर म्हणतो, हे तर खूप बरं झालं. यावरती संगीता म्हणते, हो पण आपल्याला काहीतरी तयारी करायला पाहिजे ना, म्हणजे मंगळागौरीला मुलीच्या इकडून चांदीची वाटी वगैरे असं जाते हो. यावरती आता इकडे लगेचच काजल म्हणते, नाही नाही, आपल्या कलाताईला वाटी वगैरे काही नको असणार आहे, आपली कलाताई हे असं काही मानत नाही, आपण काही करायची गरज नाहीये, काही जे आपल्याकडे आहे ते घेऊन जाऊया ना. दिनकर म्हणतो, नाही काजल, आज तुझी आई म्हणते ते बरोबर आहे. चांदेकरांनी त्यांच्या तोलामोलाची मंगळागौर साजरी करण्याचं ठरवलं असलं तरी आपलं पण कर्तव्य आहे की ज्या छोट्या मोठ्या चार गोष्टी आहेत त्या आपल्याला घेऊन जायला पाहिजेत. काळजी करू नकोस तू, काहीतरी करूया आपण आणि चांदीची वाटी घेऊन जाण्याची नक्कीच तयारी दाखवूया. असं म्हणत दिनकर आणि संगीता चांदीची वाटी नेण्याची मनाची तयारी तर करतात, पण पैशांची तयारी काहीच झालेली नसते. या पैशांसाठी काय करायचं काय नाही करायचं हा विचार करत आता इकडे दिनकर सोबत संगीता सुद्धा हमालीला जायला निघणार असते आणि आता घरामध्ये पुन्हा एकदा टेन्शनचं वातावरण येतं. तोपर्यंत इकडे आता कला डिझाईन बनवत असते, तोपर्यंत तिकडे अद्वैत येतो आणि काय चाललंय तुझं? कला म्हणते, तुला कळत नाहीये का, मी प्रेझेंटेशनची तयारी करते आहे. अद्वैत म्हणतो, ऑफिसला यायचं नाहीये का, अजून प्रेझेंटेशनच करत बसणार आहेस का? कला म्हणते, तुला कळतंय का, अरे घरातली कामं करायची, बाकी सगळं उरकायचं आणि बाहेरचं करायचं थोडं कठीण आहे ना, थांब जरा 2 मिनिटं. अद्वैत म्हणतो, झेपत नाही तर करायचं कशाला, तुझं नेहमीच आहे ग. आता खाली हे मंगळागौरीची तयारी करून आलीस, काय गरज होती मंगळागौरीला होला हो करण्याची? यावरती कला म्हणते, हे बघ, मंगळागौरीला मला पण काही इच्छा नव्हती, आबांनी म्हटलं म्हणून मी हे सगळं हो म्हटलं. अद्वैत म्हणतो, हो हो आता झालं तरी मी विचार करतोय की तुझं आबांचं पुराण समोर कसं नाही आलं, आबा आले की त्याच्यावरती तुझं हक्काने बोलणं आलंच पाहिजे. यावरती कला म्हणते, झालं प्रेझेंटेशन करू, जायचंय ना आपल्याला. यावरती अद्वैत म्हणतो, काही कर, तुझं नेहमीच आहे, तशीही तू आबांची लाडकी सून आहेस ना. यावरती आता कला म्हणते, मग काय तू आबांचा घर जावई आहेस का? अरे असं काय बोलतोस, आबांचं तुझ्यावरती पण खूप प्रेम आहे ना, आणि आबा म्हटले म्हणून मी ही पूजा केली. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, मला नाही ही पूजा वगैरे काही करायची आहे, म्हणजे का मी ही पूजा करायची तुझ्यासोबत? कला म्हणते, मला सुद्धा माहित नव्हतं की मंगळागौरीची पूजा करताना आपल्यासोबत म्हणजे आता पुरुष पण हे पूजेला बसतो, नवरा बायकोनी जोडीने पूजा करायची असते, आपल्याकडची ही पद्धत मला माहिती नव्हती, नाहीतर मी आधीच नकार दिला असता. आता मला मंगळागौर करायची आहे म्हणजे करायचीच आहे. असं म्हटल्यावर ती अद्वैत म्हणतो, हो हिचं भारी खरं आहे, दरवेळेला काही झालं की आबांचं नाटक पुढे करायचं आणि आबांचं नाटक पुढे करून दरवेळेला मला असं हे करायचं. यावरती कला म्हणते, तू सांग जा आबांना, मग तुझं तोंड काही शिवलंय का? तू आबांना सांग की तुला मंगळागौर करायची नाहीये, विषय संपला. अद्वैत म्हणतो, मी का सांगू, तू सांगावं असं मला वाटतं. कला म्हणते, मग मी तरी का सांगू, सगळा जो दोष आहे तो माझ्या माथी मारणार का? तुला प्रॉब्लेम आहे ना मंगळागौरीचा, जा जाऊन सांग. असं म्हणत दोघांची भांडणं थांबण्याचं काही नावच घेत नसतात. दोघं जण एकमेकांशी कचाकचा भांडत असतात. अद्वैत म्हणतो, चल निघायचंय ना. कला म्हणते, मध्ये तुला कळायला पाहिजे, जायचं आहे आणि ते प्रेझेंटेशन करताना मला उगाच कटकट करायला आलंयस, त्यामुळे माझं काम सुद्धा अर्धवट राहिलंय. असं म्हणत दोघांची पुन्हा भांडणं, तू का मी हे सगळं करत असताना मग मात्र कला आणि अद्वैत ऑफिसला जाण्यासाठी निघतात.
तोपर्यंत अद्वैत विचार करतो, हिचं जरा अतिच चाललेलं आहे. आणि आता कला खाली येते. कला खाली येते त्यावेळेला रजनी एकटीच काम करत असते आणि कलाला ऑफिसला जायचं असतं. त्यावरती अद्वैत म्हणतो, आबा आम्ही येतोय बरं का, असं म्हणत अद्वैत आता निरोप घेत असतो आणि दोघं जण जायला निघतात. तोपर्यंत तिकडे रजनी येते आणि अद्वैत म्हणतो, काकी जर काही तयारी हवी असेल, अजून काही हवं असेल तर मला नक्की सांग, मी तुझी मदत करेन. रजनी म्हणते, हो सध्या तरी तयारी झालेली आहे, पुढे काही वाटलं तर तुला नक्कीच सांगेन मी, असं म्हणत रजनी आता दोघांनाही सांगत असते. आणि मग कला म्हणते, आबा मी निघते बरं का ऑफिसला. त्यावेळेला नैना टोमणा मारते, अरे वा, म्हणजे आता ही कला रोज ऑफिसला जाणार आणि घरातली कामं मग अशीच राहणार का, घरातली कामं एकट्या रजनी काकीच करणार का, असं म्हणत आता इकडे मुद्दाम टोमणा मारायला नैना टपलेली असते. तर आता इकडे रोहिणी विचार करते, मी उगाचच राहुलला या सगळ्यामध्ये ट्रेन करत होते, या सगळ्यामध्ये ट्रेन करण्याची गरज तर राहुलला नाहीच आहे, कारण माझी सूनच अशी आहे ना, कोणत्या वेळेला कोणता टोमणा मारावं हे हिच्याकडून शिकावं, म्हणजे आपल्याच बहिणीला हा असा टोमणा मारताना हिला काही वाटत पण नाहीये. आणि आता कलाचा चेहरा इतकासा होतो. त्यावरती रजनी म्हणते, नाही ना अगं, ती सगळं घरातलं उरकून जाते, ती काही असं सगळं ठेवून जात नाहीये, काहीही असं ठेवत नाही आणि या सगळ्यामध्ये सगळं काम उरकून ती जाते, त्यामुळे तिला काही बोलू नकोस. यावरती नैना म्हणते, नाही नाही अहो मला असं म्हणायचं होतं मामी की कसं आहे ना, या सगळ्यामध्ये ती कामं उरकून जाते असं तुम्ही म्हणताय, पण उरलेली सगळी कामं तुम्हालाच करायला लागतायत ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमची किती दमछाक होईल. मला एवढंच फक्त वाटतं की कला ऑफिसला यायला लागल्यामुळे तुमच्यावरती खूप लोड आलाय आणि इतकंच मी म्हटलं. यावरती रजनी म्हणते, काही नाही, ती तिच्या वाटणीचं काम करून जाते. आबा म्हणतात, नाही नाही रजनी, मला या वेळेला नैनाचं म्हणणं पटलंय बरं का. नैना म्हणते, ते बरोबरच आहे ग, तू एकटीच किती काम करणार. नैना खुश होते, चला या निमित्ताने का होईना आबा कलाला घरी बसवतील आणि तिचा आनंद द्विगुणित होतो, कारण आबा तिला या सगळ्यामध्ये सपोर्ट करायला लागतात. आबा सपोर्ट करतात म्हणून आता ती खूप खुश होते आणि आता ती विचार करते की आता कलाचं ऑफिसला जाणं बंद होणार. त्यावरती आबा आता एक असे गुगली मारतात. आबा म्हणतात, बरोबर आहे तिचं, म्हणजे तुझ्या हाताखाली कोणीतरी सून कामाला नको का, सासू म्हणून तू एकटीच काम करणार का? एक काम कर, आजपासून तुझ्या हाताखाली या नैनाला जरा शिकवायला घे, नैनाला जरा शिकव आणि तिला ट्रेन कर, तिला ट्रेन करून तुझ्या हाताशी घे बरं. आता मात्र नैना गडबडते, तिचाच गेम तिच्यावरतीच उलटल्यावरती आता मात्र रोहिणीचा हसू काही आवरत नसतं. मग नैना म्हणते, मी कशी, म्हणजे मी तर प्रेग्नंट आहे, या सगळ्यामध्ये मला हे सगळं झेपेल असं वाटत नाहीये, माझी तब्येत आत्ता बरी तर आत्ता बरी नसते, त्यामुळे मला खरंच हे काही झेपेल असं वाटत नाही, असं म्हणत आता इकडे नैना उगाचच आता या सगळ्यामध्ये स्वतःला कसं वाचवता येईल असं बघते. आणि आत्ता सुद्धा माझी तब्येत बरी नाहीये, मला वरती जाऊन आराम करायला पाहिजे, आता कसं मी काम करू, जेवढं झेपेल तेवढं करेन, पण मला असं कंटिन्युअस काम करणं काही झेपणार नाही, असं म्हणत तिकडून पळवाट काढत नैना आता धूमधडाक्यात पळण्याचा प्रयत्न करत असते. त्यावरती आबा आता सगळीकडे बघतात आणि कशी कसं जिरली असा आता आबांचा आविर्भाव असतो. त्याचवरती आबा म्हणतात, अद्वैत म्हणजे आता कलाच्या आईला देण्यासाठी आपल्याला या सगळ्यामध्ये हे आणावं लागेल बरं का, आपल्याला या सगळ्यामध्ये आणावं लागेल ते म्हणजे मणिमंगळसूत्र. या ह्याला कलाच्या आईला मणिमंगळसूत्र देणं आपल्याला गरजेचं आहे आणि त्यासाठी मणिमंगळसूत्र आपल्या पेढीवरून आणायला पाहिजे असं आता आबा फतवा काढतात. आबांनी फतवा काढल्यावरती मग मात्र मणिमंगळसूत्र देण्याचं ठरतं. आता आबांनी सांगितल्यावरती मणिमंगळसूत्र आणण्यासाठी अद्वैत आणि कला निघतात. इकडे आता नुसती नयनाची चिडफीड होत असते, म्हणजे मी आबांना काही सांगायला गेले कलाच्या विरुद्ध तर त्यांना काही ऐकायचंच नसतं. त्यावरती आता मात्र इकडे दोघं जण जायला निघतात. रजनी सांगते, तुम्ही इकडची चिंता करू नका, मणिमंगळसूत्राचं काय करायचं तेवढं बघा असं म्हणत दोघांना ती पाठवते. दोघं जण गेल्यावरती आता मात्र इकडे घरामध्ये रोजची कामं रजनी सुरू करते. तोपर्यंत याच वेळेला आता वाटी घ्यायची चांदीची आणि अजून काही बेसिक गोष्टी आता ह्याच्यासाठी घ्यायच्या म्हणून दोघं जण म्हणजे आता दिनकर आणि आता संगीता हे दोघं सुद्धा आलेले असतात ते म्हणजे हमालीसाठी. कारण दिनकर एकटा हमाली करून काही पैसे चारच मिळणार, तर हे जास्त पैसे घेऊन संगीता आणि तो दोघं जण हमालीची कामं करतात, जेणेकरून चांदीची वाटी घेऊन चांदेकरांच्या इथे आता जाता येईल आणि आपल्या लेकीची मंगळागौर करता येईल असा विचार करत आता मात्र दोघं जणही काम करत असतात. पण या सगळ्यामध्ये संगीता खूप थकलेली असते. संगीताला खूपच थकायला झालेलं असतं आणि आता संगीता विचार करत असते की काहीही झालं तरी मला हे करायलाच पाहिजे, कारण या सगळ्यामध्ये मला आता थकून चालणार नाही आणि मला हे काम करायलाच पाहिजे. दोघं जण आता ओझी वाहत असतात. ओझी वाहता वाहता दिनकरच्या लक्षात येतं की संगीता खूप थकलेली आहे आणि तो म्हणतो, संगे तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये इतकं काम करण्याची काही गरज नाहीये, तू जा घरी, मी एकटा काम करतो, तू किती थकलेस बघ. यावरती संगीता म्हणते, थकायला मी काय म्हातारी आहे का हो, काय पण काय बोलताय, मी काम करणार नाही. संगीता विचार करते, नाही नाही देवा, हे अजिबात होत नाहीये, आता ही कामं सगळी होतच नाहीयेत, पण कलाचं जर आपल्याला डोहाळ जेवण करायचं असेल तर ही कामं करायलाच लागतील असा विचार करत अजून थोडी शक्ती दे, काहीही झालं तरी मला थकून चालणार नाहीये, काहीही झालं तरी बसून चालणार नाहीये, या सगळ्यामध्ये मला आता हे काम करायलाच पाहिजे असं संगीता विचार करते. आणि कितीही तब्येत बरी नसली तरी आपल्या लेकीच्या मंगळागौरीमध्ये चांदीची वाटी नेण्यासाठी ती हे काम करत असते. आणि आता देवाची प्रार्थना करते की हे काम करण्यामध्ये मला यश येऊ दे, काहीही झालं तरी हे काम माझ्या हातून पूर्ण होऊ दे. आणि तिचं थकलेलं शरीर बाजूला ठेवत ती कामं करत असते. तोपर्यंत कला आता ऑफिसमधून घरी येते. घरी आल्यावर ती विचार करत असते, मंगळागौर आहे, घरी काही पैशाची व्यवस्था झाली असेल का, त्यांना काही चार पैसे मिळाले असतील का, विचारू का फोन करून, असा विचार करत असताना तिने आता मंगळागौरीसाठी स्वतःच्या हाताने सगळं तयार करण्याचं ठरवलं असतं.
सगळ्या गोष्टी सागर संगीत मांडून आता कला बसलेली असते आणि सगळं काही उरकत उरकत ती आता या सगळ्यामध्ये तयारी करत असते आणि तिच्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार असतो की घरामध्ये काही तयारी झाली असेल का, घरात काही पैसे मिळाले असतील का, असं ती विचार करत असताना तिकडे आता फोन लावण्याचा विचार करते आणि ती संगीताला कॉल करते, जेणेकरून काय झाले पैशांची व्यवस्था, सगळं ठीक आहे ना असं विचारण्याचा ती प्रयत्न करणार असते. पण तोपर्यंत तिच्या लक्षात येतं की संगीता काही फोन उचलतच नाहीये. मग ती विचार करते, आई नाही तर नाही, आपण बाबांना तरी फोन करून विचारूया का की नक्की काय झालंय, असं म्हणत ती आता दिनकरला फोन करते. पण इकडे दोघंही जण माथाडी कामगार म्हणून गेलेले असल्यामुळे दोघांचेही फोन काही लागत नाही. आणि आता कला विचार करते, काय झालं, आई बाबा दोघांचेही फोन लागत नाहीत, नक्की कोणत्या संकटात तर नाहीयेत ना, काय घडले, काही अपडेट पण येत नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे फोन ठेवत असतानाच इकडे अद्वैत येतो. अद्वैत येतो आणि घरभर झालेला पसारा बघून अद्वैतच्या डोक्यात तिडीक जाते. त्याला आधीच बेडशीट सुद्धा इकडची तिकडे झालेली आवडत नसते आणि त्यामुळे अद्वैत चिडलेला असतो. ताबडतोब अद्वैत येतो आणि काय पसारा आहे, म्हणजे पसारा करण्याची जर का कॉम्पिटिशन असेल ना तर तुला पहिला नंबर मिळेल खरे. यावरती कला म्हणते, तुला असं म्हणायचं आहे का की मला सगळ्यामध्येच पहिला नंबर मिळतो, दे मग मला पहिला नंबर, कशाला हे करतोयस, मी काहीही काम केलं तरी माझा पहिलाच नंबर असतो, तुला माहिती आहे का? यावरती आता कला म्हणते, हे बघ तुला बसायचंच आहे ना, आता लगेच काय झोपत नाहीयेस ना, हे काय मी तुला थोडीशी जागा करून देते ना बसायला. यावरती अद्वैत म्हणतो, पण हे सगळं करण्याची काय गरज आहे, मला माझ्या रूममध्ये ही अशी घाण आवडतच नाहीये. यावरती कला म्हणते, अरे तू विसरलास का, तुला काय मंदपणा आलाय का, अरे आबांनी सांगितलंय ना की आपल्याला मंगळागौर करायची आहे, मग त्यासाठी हे सगळं चाललंय. यावरती अद्वैत म्हणतो, आबांनी सांगितलंय मला माहिती आहे की मंगळागौर आहे ते, पण हे सगळं जे बाहेरून विकत घेता येतं ते इथे करण्याची काय गरज आहे, बाहेरून जाऊन विकत घे ना गोष्टी, इथे करायची काहीच गरज नाहीये. कला म्हणते, ठीक आहे, तुला असं वाटतंय ना की मी बाहेरून गोष्टी विकत घ्याव्या, तर तू एक काम कर, तू आबांना जाऊन हे सगळं सांग की या घरामध्ये या वस्तू बनणार नाहीयेत, जर ह्या वस्तू हव्या असतील तर बाहेरून जाऊन आणा. हे तू आबांना बोललास ना की मग मी ह्या वस्तू बनवणं बंद करीन आणि बाहेरून वस्तू आणेन. आबांनी सांगितलंय की घरातल्या वस्तू बनवायच्या म्हणून हे सगळं चाललंय, पण तुला पटत नसेल तर तू जाऊन ते सगळं आबांना सांग आणि मग मी ह्या वस्तू बनवण्याचं बंद करते. आता बरोबर आबांचं कार्ड खेळल्यावरती अद्वैत चिडतो. झालं, दर वेळेला आबांचं कार्ड, दर वेळेला आबांचं कार्ड, म्हणजे काही आलं की आबा, काही झालं की आबा, आबांची धमकी देणं बंद कर. यावरती कला म्हणते, मी धमकी वगैरे काही देत नाहीये, मी जी सत्य परिस्थिती आहे ना ती तुला सांगण्याचा प्रयत्न करते आहे. एक गोष्ट लक्षात घे, आबांनी सांगितलंय म्हणून मी हे घरी तयार करायला घेतलेलं आहे, नाहीतर या सगळ्यामध्ये माझा काही उद्देश नाहीये. आणि हे बघ, इकडे तुला जागा करून दिले, बस बरं तू इथे, तुला अजून किती जागा हवे? यावरती अद्वैत म्हणतो, प्रश्न जागेचा नाहीये, हे सगळं ना मला असं कंटाळवाणं वाटतंय. हे काय पसारे मांडून ठेवलेस तू खरे, आटप बरं लवकर. कला म्हणते हे बघ पसारा बिसारा काही नाही आणि आटपायचं मी माझं आटपेन, तू या सगळ्यामध्ये इंटरफेअर करू नको, माझं काम आटपलं की आटपेन. दोघांची पुन्हा एकदा तू तू मी मी भांडणं हे चालूच होतात आणि अद्वैत तिला सगळं उरकून ये, मी पटकन वॉशरूम मधून जाऊन येतोय, तोपर्यंत हे सगळं उरकलेलं पाहिजे, नाहीतर काही खरं नाही असं सांगून कलावती राग काढायला लागतो. कला आता या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही, पण दुसऱ्या दिवशी मंगळागौर असते. तर मंगळागौरीच्या दिवशी सगळेजण छान तयार झालेले असतात, बायका सुद्धा आलेल्या असतात आणि आता बायका निघून गेल्यावरती अद्वैत म्हणतो बाद झालं हे सगळं नाटक. संगीता पण आलेली असते, सोबत काजल पण असते. तो सांगतो बाद झालं हे नाटक, कारण आता या सगळ्यामध्ये लोक गेलेत ना, लोकांसमोर दिखावा करून बाद झालं. कला म्हणते ठीक आहे, तुला बायको हवे तेव्हा जवळ घेतली, बायको नव्हे तेव्हा असं हे सगळं केलं, त्यापेक्षा मलाच ही मंगळागौरीचे पूजन करायचं नाही असं म्हणत रागारागात कला तिकडून निघून जाते. कला निघून गेल्यावरती आता मात्र इकडे आबांना अटॅक येतो आणि आबांना अटॅक आल्यावर डॉक्टरांना बोलवलं जातं. डॉक्टरांना आबा सांगतात माझ्या अद्वैत आणि कला यांचा संसार जोपर्यंत सुखाचा होत नाहीये ना तोपर्यंत या सगळ्यामध्ये मला खूपच टेन्शन असणार आहे असं म्हणत आबा आता आपली बाजू सांगत असतात. तोपर्यंत अद्वैत येतो आणि या खरेशी प्रेमाने बोलायलाच पाहिजे आबांसाठी असा विचार करतो.